महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांच्या कार्याला सलाम, सरकारकडे अंगणवाडी सेविकांची मागणी. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. नेटवर्कसाठी टेकड्यासह घराच्या छतावर, इमारतीच्या टेरेसवर चढून काम. अंगणवाडी सेविकांना लाभार्थ्यांना घरपोच आहार वाटप करावे लागतो. सोबतच त्यांना लाभार्थ्यांची ई के वाय सी प्रक्रिया देखील करावी लागते. मात्र अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागात ई के वाय सी करताना त्यांना मोबाईलची रेंज अभावी मोठ्या त्रासाला समोर जावे लागत आहे. रेंज मिळेल का रेंज असे म्हणत त्यांना गावातील उंचवट्यावरील घराचा शोध घेऊन त्यांच्या टेरेसवर व परिसरातील टेकड्यावर जाऊन ई के वाय सी करावे लागते. फोटो काढून ई के वाय सीत आईचे आधार, मुलाचे आधार, चेहरा पडताळणी करावी लागते. सोबतच आईचे व लाभार्थ्याचे नाव, वय, वर्ष, लिंग, आभा I D, आभा पत्ता, प्रोफाईल करा, वजन, उंची आदीची माहिती भरावी लागते. मात्र हे सर्व माहिती भरत असताना अंगणवाडी सेविकांना मोठा त्रास होत आहे. अंगणवाडी सेविकांना लाभार्थींची माहिती भरत असताना अनेकदा मोबाईलची रेंज राहत नाही, अनेक ठिकाणी कनेक्टिव्ह होत नाही. रेंज आली की परत माहिती भरावी लागते. त्यामुळे अंगणवाडी सेविका यांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. कर्मचाऱ्यांचे या ऑनलाईन कामामुळे प्रचंड हाल होत असून त्यांचे ना धड घरचे काम होत आहे ना अंगणवाडीचे. अंगणवाडी सेविका बेजार झाल्या आहेत. त्यामुळे अधिकारी वर्गांनी त्यांना होणाऱ्या त्रासाची प्रत्यक्ष माहिती पाहणी करून तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी अंगणवाडी सेविका करत आहेत. रेंजसाठी पायपिटी नित्याची शासनाने सुविधा करावी. गावात रेंज कुठे मिळेल ती जागा शोधत फिरावे लागते. गावात उंच दुमजली घर शोधून त्यांना विनंती करून घरावर, धाब्यावर, टेरेसवर व उंच टेकड्यावर जाऊन ई के वाय सी व फोटो काढावे लागतात. एकेका लाभार्थ्याचा सात ते आठ वेळा फोटो काढावा लागतो. त्यामुळे या संदर्भात काय करावे हे सुचत नसून काम करण्यासाठी शासन स्तरावर काहीतरी सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी संबंधित कर्मचाऱ्यांची मागणी आहे. धन्यवाद.